आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर, बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून त्रेचाळीस इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि हे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.
अग्निपंख फाउंडेशननं क्रांतीवीर महात्मा फुलेंना सलाम उपक्रम अंतर्गत लोकसहभागामधनं हिरडगाव येथील दुर्लक्षित चिंचकूट वस्ती शाळेत भौगोलिक बदल केले आहे. त्यामुळे चिंचकूट वस्ती शाळेचा लुक बदललाय. या कामाचं लोकार्पण आपुलकी मिशनचे जिल्हा समन्वयक रमेश कासार, उद्योजक संजय कुमार मचे, गटविकास अधिकारी राणी फराटे, गटशिक्षण अधिकारी कुसुम कुमारी कानडी, शालेय पोषण आहार योजनेचे तालुका अधीक्षक सत्यजित मच्छिंद्र यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी काकासाहेब गुणवरे हे होते. रमेश कासार म्हणालेत की आपुलकी मिशन अंतर्गत सहा कोटींचं काम झालंय. श्रीगोंद्यामध्ये अग्निपंख फाउंडेशन जिल्हा परिषद शाळांसाठी चांगलं काम हाती घेतलं आहे. संजय कुमार मच्चे म्हणालेत की मंदिरांना मदत करण्यापेक्षा ज्ञान मंदिरांना मदत करा. ग्रामीण भागामधील सरकारी शाळा टिकणं काळाची गरज आहे. गटविकास अधिकारी राणी फराटे म्हणाल्यात की लोकसहभागामधनं शाळा बदलाची चळवळ वाढली आहे. अग्निपंख फाउंडेशन त्यासाठी सकारात्मक भावनेनं काम करत आहे. तर यावेळी कुसुम कुमारी कानडी, नवनाथ दरेकर, गौरी शुगरचे मुख्य व्यवस्थापक रोहिदास यादव यांची भाषणं झाली आहेत. प्रास्ताविक उषा भोसले यांनी केलं. शाळेमध्ये सुधारणेसाठी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रमेश दरेकर आणि माजी मुख्याध्यापक सुहास शेळके यांनी मोलाचं सहकार्य केलंय. यावेळी महेश दरेकर, अंबादास दरेकर, नवनाथ खामकर, प्रकाश चव्हाण, गोपाळराव डांगे, सुनील जाधव, गजानन ढवळे, बाळासाहेब गिरमकर, उत्तरेश्वर मोहोळकर तसेच विद्या बनकर, अमोल दरेकर, सुनीता वाजे, माणिक आढाव आदी उपस्थित होते. सूत्रसंचलन रवी पंडित यांनी केलं तर आभार गोवर्धन दरेकर यांनी मानले आहेत. दरम्यान केलेल्या सुधारणा शाळा रंगकाम, प्रवेशद्वार गेट, खेळाडू फलक, राष्ट्रीय प्रतीक, फरशी, फर्निचर, फॅन, विद्युत रोषणाई, पेव्हिंग ब्लॉक, राष्ट्रपुरुष संदेश, ध्वजस्तंभ आदी सुधारणा करण्यात आल्या आहेत.
मिशन आपुलकी या नाविन्यपूर्ण उपक्रमाअंतर्गत जिल्हा परिषद अहिल्यानगर या माध्यमातून जवळपास साठ कोटींची कामं झालेली आहेत. याच्यामध्ये निमगाव वाघासारखी देशात आदर्श अशी इमारत उभी राहिली. त्याचप्रमाणे जवळपास दहा हजार मुलांच्या पिण्याच्या पाण्याची सोय झालेली आहे. इन्फोसिससारख्या कंपनीच्या माध्यमातून सर्वसामान्य शेतकरी, शेतमजूर मुलांच्या हातामध्ये टॅब देता आला. त्याचप्रमाणे इन्फोसिसची एक बस, सायन्स बस पूर्ण जिल्ह्यामध्ये जवळपास दोन वर्षाकरता त्यांनी दिलेली आहे. असे अनेक उपक्रम सुरू आहेत. आजही चिचकुट वस्ती या ठिकाणी स्थानिकांनी जे काय काम केलेलं आहे, अतिशय प्रशंसनीय असं काम आहे. आणि असेच जर अशा प्रकारची चळवळ जर उभी राहिली तर जिल्हा परिषद शाळांचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही आणि सर्वसामान्यांचे विद्यार्थी घडून देशाचा विकास व्हायला वेळ लागणार नाही असं मला वाटतं. धन्यवाद.
चिट चिचकूट हिरडगाव येथील अ, शाळेचा जो अ, नूतनीकरण झालेलं आहे अग्निफंड फाउ अग्निपंख फाउंडेशनच्या माध्यमातून, तर ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्वांनी, सगळ्या गावकऱ्यांनी शाळेकडे लक्ष देणे गरजेचं आहे, कारण ह्या शाळेच्या माध्यमातूनच पुढची पिढी घडणार आहे. मंदिरांमध्ये खर्च करून किंवा देवधर्म करून त्याच्यातनं जे पुढची पिढी अ, अ, पुढची पिढी जी आहे ती घडणार नाही, पण ह्या शाळेच्या बागेतून चांगले चांगले सायंटिस्ट, ए पी जे अब्दुल कलाम सारखे लोक घडू शकतात आणि हेच भारताचं उज्ज्वल भवितव्य आहे. अग्निपंख फाउंडेशन अ, ने जे उपक्रम केलेले आहे, जसं शाळा अ, शाळा त्यांनी डेव्हलपमेंटचं हे घेतलेलं आहे, त्याच्यामुळेच मी त्यांच्याशी जोडलं गेलेलो आहे. अग्निपंख फाउं फाउंडेशन हे जे आहे हे म्हणजे स ग- शाळेच्या सर्वांगीण विकास किंवा स्पोर्ट असो किंवा विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देणं, ह्या सगळ्यावरती काम करतं. त्याच्यामुळंच मी ह्या संस्थेशी जोडलं गेलो आहे आणि त्यांचे त्यांचा उपक्रम हा खरंच खूप चांगला आहे.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि टेस्टी बेबी सेंटर.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.